अखेर ते धोकादायक स्पीडब्रेकर हटवले. मनसेच्या इशाऱ्यानंतर नगरपरिषदेची कारवाई. स्वामी कॉलनी, बीबी पाटील कॉलनीसह परिसरातील नागरिकांनी सोडला सुटकेचा निश्वास.
शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या बांधणी दरम्यान या महामार्गाला जोडणाऱ्या बीबी पाटील कॉलनीकडून आलेल्या रिंग रोडवर दोन ठिकाणी भले मोठे स्पीड ब्रेकर बनवण्यात आले होते. हायवे लगत तर एकाला लागून एक असे 3 स्पीड ब्रेकर बनवण्यात आले होते, ज्याचा वाहनधारकांना प्रचंड मनस्ताप सोसावा लागत होता. दुचाकीवर मागे बसणाऱ्या कितीतरी महिला पडून छोटे मोठे अपघातही झाले होते. शिवाय बाजूलाच दोन मंगल कार्यालय असल्यानं सतत वर्दळ या रस्त्यावर असते. इतरत्र कुठेही असे स्पीड ब्रेकर न बनवता फक्त त्याच रस्त्यावर आणि तेही चुकीच्या पद्धतीचे बनवल्यानं स्वामी कॉलनी, बीबी पाटील कॉलनीसह परिसरातील नागरिकांना याचा नाहक त्रास सोसावा लागत होता. याबाबत नागरिकांनी अनेकदा संबंधित विभागाला विनंती करूनही याकडे दुर्लक्ष केलं जात होतं. 2 दिवसांपूर्वी ही गोष्ट मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या कानावर जाताच त्यांनी मनसे स्टाईल इशारा दिला आणि आज पालिका प्रशासनाचा जेसीबी आला. ते धोकादायक स्पीड ब्रेकर मुळापासून सपाट झाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त करत चौगुले यांचे आभार मानले.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. गेल्या काही दिवसापूर्वी या हायवेच्या ठिकाणी सूर्या हॉल आणि इकडं निसर्ग हॉटेलच्या पाठीमागे जे स्पीड ब्रेकर टाकले होते, मोठे 3 स्पीड ब्रेकर होते. त्या स्पीड ब्रेकरवरती जवळपास महिला भगिनी असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील, हे गाडी घेऊन जात असताना त्या ठिकाणी पडून त्यांचा अपघात होत होता. साईडला 2 हॉल आहेत, या ठिकाणी लग्नाचा मोठा कार्यक्रम असतो, त्यामुळे या ठिकाणी वर्दळ जास्त असते. त्यावेळेला या ठिकाणी खूप या स्पीड ब्रेकरचा त्रास होत होता. बऱ्याच नागरिकांनी पालिकेकडे याची तक्रार केली, पण याच्याकडे दुर्लक्ष केलं. काल परवा मला वाटते काही नागरिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे याची विनंती केली की हे स्पीड ब्रेकर धोकादायक आहे, ते जरा काढून घेण्यास आपण विनंती करावी. त्यांना परवा दिवशी मी सांगितले होते की 2-3 दिवसात मी हे स्पीड ब्रेकर प्रशासनाला सांगून करून घेतो. आज या ठिकाणी नगरपालिकेचा जेसीबी येऊन आज या ठिकाणी आम्ही जे 3 स्पीड ब्रेकर होते त्यापैकी 2 स्पीड ब्रेकर आपण काढून या ठिकाणी घेतलेले आहेत आणि यामुळं आज नागरिकांना याचा दिलासा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि वयोवृद्ध लोकांना सुद्धा याचा कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेऊन आज काम करून घेतलेलं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये अशा काही अडचणी असतील त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आम्हाला सांगावं. गडहिंग्लज शहरातल्या सगळ्या काही अडचणी असतील त्या सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.